बुंगे धुवून लाग की कपडे मला बुंगे. किती पडले तिथं कपडे? हाय, नमस्कार एव्हरीबडी. बघा ही नीला पाय. तर बघा, धुणं सारवण चालू आहे, पाण्याची बोब हाय आणि धुणं धुतल्याशिवाय तर मार्गच नाही. गटात 9-9 दिवसाचा उपास सगळ्या गावाला असतात, या आपल्या घरी पण येते ती ती हे करायला. तर कसं आहे,
उन्हाळा कडक पडलाय.
अंगात घालायला कापड नाही ती, पण धुवायच्या टायमाला ढिगारा लागतो ढिगारा. सकाळपासून धुते धुणं. तुम्हाला सांगते, वरचा बॅलर भरून घेतला. सगळं आता इथं भांडी काढल्यात. भांडी काय आपल्याकडे लई नाहीत बघा, थोडी घासलेली आहे ती, थोडी इथं आहे ती. काल थोडी घासली होती, थोडी काढून ठेवली ती मांडणीवरली. इकडं मांडणी घासून ठेवली आहे आणि इथं थोडीफार कपडे धुवायचे चालू आहे ते. तर चला या कपडे धुवायला ना ग, वाळू घालायलाच या. इथं काय ना धुवायला मी बसू बसू धुती या, पण वाळा घालायची लय पंचायत आहे. कारभार कुठे गेलता त्याला आणायला?
पाण्याची पंचायत म्हणा की आव.
हा? काय?
उन्हाळा कडक आहे म्हणा, पण पाण्याची पंचायत आहे.
उन्हाळा मस्त आहे, दुनियाचा उन्हाळा आहे. साड्याचा तर एवढा ढिगारा पडलाय, पण सगळ्या काटापदराच्या साड्या 2 वर्ष झालं बघा कसली मी साडी घेतली नाही एकात.
झालं का नाही तुमचं जुगाड केलं का नाही?
हा.
तुमचं जुगाड केलं का नाही मॅम?
चालू पाणी हाय की, म्हणून तर परत झालं.
नाही की.
मीच म्हणलं तुमच्यात 2 दिवस पाणी मागायच नका मला. मला काय माहिती तिकडून पण येत भेटतंय. केलं वाटतं का बंद केलं?
काय माहिती.
गेलं का पाणी? त्या टिपडातलं पाणी काढायला लागेल, नाही तर जाईल पाणी महागारी.
काय माहिती गेलं.
आणि मोटर होतं म्हणून म्हणलं.
ते आहे की चालू? चालू आहे का?
हाय हाय हाय. मी म्हटलं का गेलं हाय, पण टिपडातलं महागारी.
हाय बरं. बारीक झाले हा.
पाणी कमी पाणी कमी आलं असेल तिथे.
हा, ते म्हणूनच मी मागितलं, म्हणलं यांचं धुणं झालं पाणी असं किती आपल्याला लागायचं.
आज जाऊ उद्या काय मुक्काम होत नाही.
तिकडून फर्स्ट आहे की तिकडून बी पाणी.
हम्म.
जनाबाईच्या नळ होतं तिथं पहिलं, आम्ही मग इथून होत होतं भरायला.
नाही, तो हे पाणी जोर आहे.
जयंतीचं पण धुणं सारवण दरवर्षी असंच असतं. जत्राचं धुणं सारवण काढलं की जयंतीला पण निर्मळ होतंय सगळं. यंदा काय झेंडा बिंडा आणायचा नाही आपल्याला. झेंडा मग दोन चार राहते घरात. माझ्या गाडीला एक लावते बघा ह्या वर्षी झेंडा, निळा झेंडा लावायचा गाडीला. आणि कपडे कसे घ्यायचे माहितीये का? निळी पांढरी, निळी पांढरी कापडे घ्यायची. मला तर काय घ्यायची नाही ते, मला हाय साडी. त्या साडीला झालं 3 वर्ष. आणि जयंती धूम धडाक्यातच करणार आहे आपल्या इथंच घरात. आपल्या मूर्त्या आहेत त्या मस्तपैकी. इथंच बघा कसं करते मी आता जयंती यंदा एकदम हाऊसफुल 2023ची.
23 नाही.
हा?
23 ना.
23 नाही, 24 आहे ना, 2024ची. जत्राला बी कापड होते ते आणि ह्याला बी होते ते. लय माणसाची आपदा चालली. धुणं सारवण तर करावंच लागतंय आणि पाण्याचा तर टिपका नाही. सार्वजनिक विहिरीमध्ये तर पाण्याचा टिपका नाही आणि धुणं सारवण तर केल्याशिवाय मार्गच नाही. आणि इथं कोण कुणाला काहीच म्हणू शकत नाही की तुम्हाला एवढं पाणी आहे ना, आम्हाला पाणी नाही. आम्हाला बी पाणी नव्हतं तेव्हा सगळ्या गावाला पाणी होतं, तेव्हा आम्हाला पाणीच नव्हतं. मग मी बी जाऊन मोटर आणले. मोटर जशी मी लावते ना तशी बाकीच्यांना पाणी कमी पडायला लागलंय. कारण मी इकडं उताराला राहते ना, आणि उतारा असल्यामुळं उताराला जरा जास्त पाणी येतंय आणि मोटर असल्यामुळं तर अजून जास्त येतंय. मग माझं पटापट पाणी भरून होतं. आता काय टेन्शन नाही, पाणी गेलं तरी काय अडचण नाही. निम्याच्या वर, निम्याच्या वर म्हणजे सगळं कामच झालंय. आता आपलं घर फक्त राहिलंय धुवायचं. त्यासाठी तर भरून ठेवलं जाऊ दोन तीन टिपाड. गेल्या वर्षी सण्याचा जयंतीचा ड्रेस आहे. जमलं तर घेणार आहे, नाही तर ह्याच्यावर पण नाही घेणार आहे जयंतीला. कारण दिवाळीला पण लेकरांना कपडे घेतले नव्हते म्या, काहीच नाही.
हे गेल्या वर्षीचे कावीचे जयंतीचे कपडे. कारभारीला तर कपडे बी नाही, काहीच नाही. त्यांचं दारून पोट भरतंय. आता त्या दारूवाल्याला जायचं आणि म्हणायचं, जेवढी दारू पिल तू ना वर्षभर मी, तेवढं सगळं का नाही पैसे महागार दे, मला कपडे घ्यायचे ते जयंतीला. काय कोणाचं करपलं की बाई वाशी यायला लागली. इकडे गेलं तर वाटतं भाऊजी. तिकडे गेलं ना का इकडे चाललं असं जोडीला कोणाला तर आणाय. आता एवढीच राहिले ती तेव्हा तेवढी धुतली ती कपडे. आता का नाही ही कपडे का नाही वर वाळायला घालायची होती. आता कारभारी पण गेलं निघून कामाला बुजवायला. येतील तास दोन तासात. काय लय लांब नाही गेले ते, रेल्वे स्टेशनला गेले तर. परत अजून तेवढी भांडी घासायची ती काय एक दोन भोगुल्यामध्ये ती भांडी घासून होते ती. झालं, पाणी एवढं भरून ठेवलेलं आहे. मी तर भिजून वाळली. आता वर धुणं वाळायला घालायला जायचंय. आता हे तर तारबीर बांधायची होती, पण आता तार हुडकायला लागेल मला. वायरी बिरी काय काय तिथं बांधून असं इथून तिथून साड्या टाकल्या का नाही बारक्या चिंध्या चांद्या त्याच्या घरावर पत्र्यावर फेकून.
कशाला?
आता ती लेकरं आल्याशिवाय नाही लेकरं. तर माझीच कुठे नवऱ्याने नेली. आता मी शाळेत जाऊ कशी पोरं आणाय? शाळेत कशी जायची मी? जाऊ दे, त्या गोष्टीचा विचार करत बसले तर राहायचं धुणं. कावीला पण नाही घ्यावं लागत. कावीचा बी नवीन ड्रेस आहे. तरी एकदा का दोनदाच घातलं तिनं बी. एवढ्या महागा मोलाचा ड्रेस आणि ह्याची खडी लागली पडायला. पोरीला अजून दवाखान्यात न्यायचंय कावीला. हे बघ खडी. सारं खडी. मरणाचा महागा महागा मोलाचा हा ड्रेस. रगाम्या काल तुम्हाला कालच्या व्हिडिओ मध्ये सांगितलं, अतुल मामाच्या पण धुवून टाकल्या तर अतुल मामाला पटल्या नाहीत मी धुतलेल्या, धुवून टाकल्या त्यांना.
आता ती आमच्या देवाच्या खोलीत न्यायच्यात म्हणून म्हणलं जाता जाता आपलं बुचकाळून न्यावं सगळी संघच.
होय का?
हम्म.
कुठं टाकली वाळायला? आहे का जागा का नेली तळ्यात कुसळ चिटकाय?
नाही, दाव आणलं होतं ते दाव्यात भरलं बरोबर.
तिथं मागच घातली का वाळायला?
हा.
तिथंच घातली का म्हणलं माग?
हा, इथंच माग.
अजून किती वेळ चालेल पाणी?
आता बघायला चाललोय आता.
बर बर, या जाऊन. झालं माझं बी आता, काय नाही राहिलं माझं आता, फक्त घर राहिलं तेवढं.
आता हापशाहून आम्हाला पाणी आणून आता घर धुवायचे ते.
आता तुमचे आता तुमचे भावकी हापशावरच घालते आता चक्रा.
मग काय.
लय तुम्हाला तर टेन्शन आहे सगळ्याच गोष्टीचा.
मग काय, लय अवघड खेळ आहे आमचा. तरी नशीब रात्री डोकं चालवलं, म्हणलं आता इकडं धुवावं नाही तर तिकडं जीवालाच यायचंय.
<laughs> तिकडं जेवायला झाला.
मग हापशाला एवढं पाणी कपडे धुवायला काय थोडं लागतंय?
लय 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 लागतंय पाणी.
पाणी भरूस तर दुपार झाली असती.